नमस्कार, मी Retired Chakarmani बोलतोय. आज तुमका मी दाखवणार आहे चाफ्याची फुलं बाटलीत बंद करणे, हवा बंद. ती बंद केल्यावर जास्त दिवस टिकतात. ती कशी भरायची आणि बंद करायची यात तुमका मी या व्हिडिओतून दाखवतोय.
त्याच्यात हवा नाही गेली.
ही वर्षानुवर्ष टिकतात. हा, तशी माझ्याकडे बाटल्या होत, भरपूर दिवस टिकणारी अशी हा. आणि आपल्या घरात ठेवायची कायम, मन आकर्षित होता येणाऱ्या जाणाऱ्या माणसांचं. आपलं तर नेहमीच होणार. बघूया आता मी दोन बाटले घेतलंय. आता फुलं एवढी हत पुरतत का बघणार. अशी टाकायची बाटलीत एक एक करून. नंतर अशी एक आपण टेप वरती बुचाला चिटकवून टाकायची. ह्याने काय बाटलीत हवा जाता नाही, त्याच्यासाठी एअर पॅक करून टाकायचं. मग आपली ती वर्षानुवर्ष टिकते. ओके, धन्यवाद. व्हिडिओ आवडलोच तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.